मित्रांनो, Tabu, Kareena Kapoor खान आणि Kriti Sanon सारख्या अभिनेत्रींसोबत विमान प्रवास करायचा आहे म्हटल्यावर निश्चितच कोणी थोडंफार तरी उत्सुक असेलच ना. त्या ट्रेलर बघून काहीतरी एंटरटेनिंग नक्कीच बघायला मिळणार याची अपेक्षा घेऊन मी राजेश कृष्णन या दिग्दर्शकाचा लूट केस नंतरचा सिनेमा म्हणून अजूनच उत्सुक होतो. मला खात्री आहे आपल्यापैकी बहुतांश रसिकांनी लूटकेस बघितलाच असणार, पण माझ्यासारखे जर तुम्ही लूटकेसचे चाहते असाल आणि त्याच अपेक्षेने क्रू बघायला जाणार असाल तर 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 काय सांगतो. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात Navrang Ruperiचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी रिव्ह्यू करणार आहे आज प्रदर्शित Tabu, Kareena Kapoor खान आणि Kriti Sanon या त्रिकुटाचा सिनेमा क्रूचा. हो, अगदी थोडक्यात. हा तर मित्रांनो, फ्लाईटची अनाऊन्समेंट झाल्यापासून म्हणजे ट्रेलर आल्यापासून कधी एकदा बोर्डिंग करतो इतकी उत्सुकता जरी नसली तरी फ्लाईटमधील जे क्रू मेंबर्स होते आणि फ्लाईटचा जो पायलट आहे म्हणजे दिग्दर्शक राजेश कृष्णन, यामुळे फ्लाईटने टेक ऑफ घेताना मी थोडाफार तरी नक्की उत्सुक होतो. कोहिनूर एअरलाइन्स या डबघाईला आलेल्या कंपनीत काम करीत असलेल्या हजारो कर्मचाऱ्यांपैकी एक असलेल्या आहेत <clears throat> Gita Sethi, जी भूमिका तब्बूने साकारली, जस्मिन राणा जी भूमिका Kareena Kapoor खानने साकारली आणि दिव्या बाजवा क्रिती सॅनॉनने ही भूमिका साकारली. तर या तिघी मध्यमवर्गीय फॅमिलीतून आलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या कारणास्तव या तिघींना पैशाची नितांत आवश्यकता आहे. पण गेल्या 2 वर्षांपासून कंपनी जशी डबघाईला आलेली आहे तेव्हापासून या तिघींना साधा पगारसुद्धा झालेला नाही. कथेच्या सुरुवातीलाच या तिघींना कस्टम विभागाचे अधिकारी सोन्याच्या स्मगलिंगच्या केसमध्ये म्हणजे संशयाने अटक करतात. इथे कस्टम अधिकारी आहेत जयसिंग राठोड, जी भूमिका दिलजीत दोसांझ यांनी साकारली. पण सगळा तपास पूर्ण झाल्यावरही या तिघींकडे सोनं काही सापडत नाही. बरं, मग खरंच सोनं यांच्याकडे असते का? तर असते. मग हे सोने कुठून आलेले असते? या तिघी त्या सोन्याचे काय करीत असतात? मग सोने असते तर ऐन चौकशीच्या वेळी ते सापडत कसे नाही? या सगळ्या प्रश्नांची उत्तर देत कथानक पुढे सरकतं. यात पुढे काही ट्विस्ट आणि टर्न्स येत असतात. मित्रांनो, झालंय असं की बेसिकमध्येच लोचा झालाय. म्हणजे कथा, पटकथा आणि संवाद या 3 जबाबदाऱ्या पार पाडल्या आहेत निधी मेहरा आणि मेहुल सुरी या दोघांनी, आणि चित्रपट नेमका तिथेच गंडलाय.
विचाराल तर पटकथेची लांबी केवळ 2च तासांची आहे, पण तरीही काही फ्लाईट म्हणजे फ्लाईटने टेक ऑफ घेतल्यापासून ते लँड होस्तोवर या प्रवासात काहीच एक्सायटिंग होत नसल्याने 2 तासांचा हा प्रवास खूपच नीरस होतो. संवाद लेखक म्हणजे कथा पटकथावरनं ज्यांनी संवाद लिहिले ते याच दोन जोडींनी लिहिले. तर संवाद लेखक हे दोघे कुठे फिरायला गेलेत का यांना झोप लागली आहे याचं मला खरंच आश्चर्य वाटलं सिनेमा बघताना. हे म्हणजे कॉमिक फ्लेवर असलेल्या सस्पेन्स कथेचे संवाद कसे असायला हवेत, एकही संवाद तुम्हाला हसवत नाही. बरं, सस्पेन्ससुद्धा इतका बाळबोध आणि बालिश पद्धतीने उलगडलाय की आश्चर्य वाटतं. पुढे काय होणार आणि कसे होणार याची काही एक उत्सुकता शेवटपर्यंत चित्रपट जागवून ठेवू शकत नाही. Tabu आणि Kareena Kapoor सारख्या अभिनेत्रींनी काय बघून हा सिनेमा साईन केला याचे मला खरं तर आश्चर्य वाटलं. कथेत काही एक नाविन्य नाही, त्याचे एक्झिक्युशनसुद्धा नीरस. बरं, क्रितीसुद्धा अशात चांगल्या दर्जाच्या सिनेमा चॉईसबद्दल ओळखली जाते, मग तीही कशी काय यात आली don't know. अभिनय या तिघींनी उत्तमच केला आहे, त्यात काही वाद नाही, पण जिथे मुळात कथाच खूप आउटडेटेड आहे आणि तिथे यांचा उत्तम अभिनय काय कामाचा. अख्खा फर्स्ट हाफ या तिघींचं आणि इतर कलाकारांचे कॅरेक्टर एस्टॅब्लिश करण्यात आणि त्यांनी ही सोन्याची स्मगलिंग का केली याचं कारण दाखवण्यात गेल्यावर निदान सेकंड हाफ म्हणजे इंटरव्हल नंतर काही मजेदार ट्विस्ट अँड टर्न्स बघायला मिळतील ही अपेक्षासुद्धा शेवटी फोल ठरते आणि अखेरीस या सिनेमाचं विमानाचं होतं तसं क्रॅश लँडिंग होतं. त्यात संगीताच्या नावाखाली जुन्याच गाण्यांना पुन्हा रिमिक्स करून वापरले, त्यामुळे त्यातही काही मजा नाही. फोटोग्राफी म्हणा, प्रोडक्शन डिझायनिंग असेल, बॅकग्राऊंड म्युझिक असेल, एडिटिंग असेल, या बाबतीत चित्रपट तसा उत्तम आहे. Tabu, करीना, क्रिती यांचा अभिनय उत्तम आहे. यांना दिलजीत सिंग दोसांझ आणि सोबत कपिल शर्मा जो तब्बूचा नवरा झाला आहे आणि राजेश शर्मा या काही कलाकारांची उत्तम साथही लाभली या तिघींना. राजेश कृष्णन यांचं दिग्दर्शन मात्र अत्यंत साधारण दर्जाचं आहे. म्हणजे लूटकेस सारखा धमाल करमणूक नंतर यावेळी फ्लाईटचा पायलट म्हणून राजेश कृष्णनला हे कथा आणि पटकथेच्या एका टर्ब्युलन्समध्ये अडकलेलं हे विमान कसं उडवावं आणि उडवल्यानंतर ते कुठं लँड करावं याचा गोंधळ झालेला दिसतोय. मित्रांनो, तुम्हाला थिएटरमध्ये जाऊन एखादी फन फिल्म अशात बघण्याची इच्छा होत असेल किंवा बघायची असेल तर या क्रूपेक्षा ना गेल्या आठवड्यात मडगाव एक्सप्रेस लागला तर हे मडगाव एक्सप्रेस हे केव्हाही बेटर ऑप्शन आहे. आउट ऑफ 5 मी या क्रूला देईल 2 स्टार. Very disappointment. मित्रांनो, तुम्हाला आमचा क्रूचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि Navrang Ruperiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.